मिरजेत शिडी धार्मिक विधीने 650व्या मिरासाहेब दर्ग्याच्या उरुसाला सुरुवात. मंडप डेकोरेटर्स संघटनेने मिरवणूक काढून दर्गा परिसरात विद्युत रोषणाई करून केली कामाला सुरुवात. मिरजेतील हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेले हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या 650व्या उरुसाला आजपासून सुरुवात झाली. आज चंद्रदर्शन झाल्यानंतर दर्ग्याला शिडी लावून उरुसाच्या धार्मिक विधीला सुरुवात झाली. उरुसाच्या अनुषंगाने सर्वप्रथम दर्गा परिसराला विद्युत रोषणाईने सजावट केली जाते. विद्युत रोषणाईसाठी मिरजेतील सर्व धर्मांचे मंडप डेकोरेटर्स यांचा पुढाकार असतो. या मंडप डेकोरेटर्स यांनी आपल्या विद्युत रोषणाई साहित्याची मिरवणूक काढून आपल्या कामाला सुरुवात केली. गेली 7 वर्षे एक रुपयाही मोबदला न घेता मंडप डेकोरेटर्स संघटना ही मीरासाहेब दर्गाचरणी आपली सेवा देत आहेत. आज उर्साची सुरुवात झाल्याने हजारोंच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती दर्गा खादिम जमातचे असगर शरीक मसलत यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी मिरासाहेबाचा 650वा उरूस 25 जानेवारीला असून आजपासून उरसाला सुरुवात झालेली आहे. त्याबद्दल मी सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना दर्गा खादिम जमाततर्फे उरुसाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो. आज या ठिकाणी चंद्रदर्शन झाल्यानंतर शिडी लावून या ठिकाणी उरुसाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तसेच यावेळेला हजारोच्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधव यावेळी उपस्थित होते. तसेच गेली 7 वर्षापासून हजरत खाजा शमना मीरा मंडप डेकोरेशन मिरज या संघटनेकडून सर्व मिरजेचे मंडपधारक यांनी 7 वर्षापासून मोफत या ठिकाणी उरुसामध्ये लाईटिंग करण्याचा उपक्रम केला. एकही रुपयाचं मानधन न घेता स्वखुशीने पदराचे पैसे घालून, पदरचे पैसे घालून, तसेच पदरच्या पैशाने या ठिकाणी लाईटिंगचं साहित्य आणून या ठिकाणी 7 वर्षापासून ते या ठिकाणी लाईटिंग करत आहे. त्याबद्दल त्यांचा दर्गा खादिम जमाततर्फे आभार मानतो. तसेच त्यांनी आज उरुसाची सुरुवात झाल्यामुळे आज त्यांनी सर्व लाईटिंग साहित्याचा आणि गलेपची मिरवणूक काढून या ठिकाणी दर्ग्याला गरेब अर्पण केलं आणि लाईटिंगची काम सुरुवात केलेली आहे त्यांनी. तसेच दर्गा खादिम जमाततर्फे येणाऱ्या उरुसामध्ये भाविकांची सोय व्हावी म्हणून सर्व पद्धतीचे जे काय लागेल ते सर्व या ठिकाणी कामं चालू आहेत आणि काटेकोरपणाचं नियोजनसुद्धा पोलीस खात्याकडनं तसेच दक्षता म्हणून दर्गा खादिम जमातकडनं सर्व पद्धतीचे जे जे व्यवस्था त्या ठिकाणी भाविकांसाठी चांगली करता येईल ते करण्याचं काम दर्गा खादिम जमातने केलेली आहे आणि सर्व कामं या ठिकाणी उरुसाच्या निमित्ताने दर्गा खादिम दरबारतर्फे चालू आहेत. आणि येणाऱ्या 25 तारखेच्या उरुसाला सर्व हिंदू मुस्लिम भाविकांनी या ठिकाणी उरुसामध्ये यावं, आपली हजेरी लावी अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो.